तर सुरुवातीला आपल्या या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. त्याचबरोबर या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत माधव बेल्लेवाड सर, त्यांचं अभिनंदन करतो की खूप छान शाळा आहे, स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या शाळा ज्या पाहिलेल्या होत्या, मला बऱ्याचदा असं ग्रामीण भागामध्ये आल्यानंतर माझी शाळा आठवते. शनिवार आला की आमची शाळा वर्ग कोणी शेण आणायला जायचं, कोणी पाणी आणायला जायचं आणि सगळी शाळा सारून घ्यायची, स्वच्छ करायची. ते काम आमच्याकडेच असायचे. शाळेला कोणी चपराशी वगैरे अशी पद्धतच नव्हती. सगळे कामं हे विद्यार्थ्यांनाच करायचे. म्हणजे आपणच स्वयंसेवक व्हायचं त्या दिवशी. म्हणजे आपली शाळा हे स्वच्छ ठेवायची. आपापल्या शाळेसमोर आम्ही आमची स्वतःची बाग तयार करायची, त्याला पाणी द्यायचं. तिथं प्रत्येक वर्गाच्या समोर छोटी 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 बाग दिसायला लागली आहे. छान झाडी या ठिकाणी आहेत. मस्त मंडप टाकण्याची काही इथं आवश्यकताच नाही. म्हणजे पर्यावरण दृष्टिकोनातून जर पाहिलं तर समजा तो आठ ही फुलफिल केलेली आहे. आता हे जे शिबिर आहे, हे शिबिराला दोन थीम दिलेले आहेत. युथ फॉर माय भारत याच्यावर सर बोललेले आहेत, आणि दुसरं जे थीम आहे युथ फॉर डिजिटल लिटरसी. आता हे डिजिटल लिटरसी हा शब्द वाचल्याबरोबर मला माझं कॉलेज जीवन आठवलं. आम्ही दयानंद कॉलेजला मी शिकायला होतो लातूरच्या, आणि तिथे शिकत असताना विद्यापीठामार्फत एक वर्ग चालवले जायचे, प्रौढ शिक्षण वर्ग. म्हणजे इलिटरेट लोकांचं प्रमाण फार मोठं होतं, म्हणजे शिक्षणापासून जे वंचित राहिलेले आहेत अशांना शिकवण्याचं काम ते शोधून काढायचं. आम्ही असे लोक शोधून काढायचे झोपडपट्टीमध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथं आणि त्यांना रात्रीचं शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करायचे. तसे शिक्षक आमचे शिक्षक होते एक बावगे सर म्हणून, डॉक्टर के एम बावगे म्हणून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम करायचो. आज हे प्रौढ शिक्षण वर्ग किंवा प्रौढ शिक्षण अधिकारी यांचं काम हे बरंचसं कमी झालेलं आहे.
कारण शिक्षणाचा हक्क कायदा आणला. जर गावामध्ये जर एखादा चौदा वर्षापेक्षा कमी वयाचा एखादा जर मूल शिक्षणापासून वंचित राहत असेल, रिकामं फिरत असेल, तर ती जबाबदारी त्या गावच्या सरपंचाची आहे, मुख्याध्यापकाची आहे आणि हा ऑफेन्स आहे, हा गुन्हा आहे, त्याला जबाबदार धरलं जाईल. म्हणजे शिक्षणासाठी फार मोठ्या प्रमाणात सरकारकडून प्रयत्न केला आहे. त्यासाठी स्वतंत्र घटनेमध्ये तरतूद केलेली आहे. म्हणजे शिक्षण हा हक्क आहे आपला आणि तो हक्क कोणी हिरावून घेऊ शकत नाही. म्हणजे आता हे जे प्रौढ शिक्षण आता बंद झाल्याच्या नंतर किंवा काही प्रमाणात चालूही असेल आणखी, साक्षरता म्हणजे फक्त लिहिता वाचता येणे, पण त्याच्यानंतर वेगवेगळ्या साक्षरता पुढे आलेल्या आहेत. नंतर कॉम्प्युटर लिटरसी एक पुढे आली. कॉम्प्युटरचा ज्या वेळेला शोध लागला आपल्या देशामध्ये, कॉम्प्युटर पहिल्यांदा आल्याच्या नंतर ही कॉम्प्युटर लिटरसी म्हणजे अनेक लोक कॉम्प्युटर इलिटरेट होते. आप हल्ली आपण पाहतो कॉम्प्युटरचा जे कॉम्प्युटर इंजिनियर आहे त्यांना आणखीनही फार मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट कॉम्प्युटराइज्ड झालेली आहे. त्याच्यानंतर भांडवल मोठ्या प्रमाणात झालं, निर्माण झालं, लोकांच्या हातामध्ये पैसा येऊ लागला. मग फायनान्शियल लिटरसी म्हणजे पैशाची गुंतवणूक कशी कुठं करायची, ही फायनान्शियल लिटरसी. मी त्याच्यावर एक परिसंवादच आयोजित केला होता स्टेट लेवलचा, फायनान्शियल लिटरसी. त्याच्यावर माझं एक पुस्तक पण मी तयार केलेलं आहे, आर्थिक साक्षरता म्हणून. बरेचदा आपल्याला पैसा कसा कुठं गुंतवायचा हे माहीत नसतं. योग्य ठिकाणी जर गुंतवला तर त्याचा आपल्याला हे रिटर्न मिळतं. हल्ली जे युग आहे ते म्हणजे डिजिटल लिटरसीचं आहे. आता खरं पाहिलं तर डिजि डिजिटल लिटरसी ही न शिकवता लोकांनी आत्मसात केलेली आहे. कारण स्वतःच प्रत्येकाला असं वाटू लागलं की आपल्याला हे माहीत झालं पाहिजे. तसं आपण आता कॉम्प्युटर जर तुम्ही पाहिला असेल, सगळ्याला आता ऑपरेट करता येतं. पूर्वी कॉम्प्युटरची व्याख्या सांगायची, कॉम्प्युटर म्हणजे हे कॅल्क्युलेटर असतं. Calculator is a small computer आणि computer is a big calculator. आता हे काय करतं कॉम्प्युटर? हे फक्त कॅल्क्युलेट करतं. आता इथं डिजिटल लिटरसी काय म्हटलं आहे? लिटरसी म्हणजे लिहिता वाचता येणं, समजणं. पण डिजिटल काय? आपण पाहतो कॉम्प्युटरची जी भाषा लिहिली जाते, जी प्रोग्रामिंग केली जाते, त्याच्यामध्ये फक्त त्याची भाषा जी मशीन लँग्वेज ज्याला आपण म्हणतो ती फक्त झिरो आणि वन एवढीच असते. येस नो ज्याला आपण म्हणतो, झिरो वन झिरो वन हे जे डिजिट असतात ह्या झिरो वन झिरो वनमध्ये सर्व सर्व कन्व्हर्शन होत असतं प्रत्येक गोष्टीचं, आणि तीच मशीन लँग्वेज असते आणि त्यानुसार त्याचं कोडिंग केली जाते आणि नंतर त्याची डिकोडिंग केली जाते. म्हणजे हे काय काय प्रोसेस करतं हे आपल्याला दिसत नाही, पण ते कॉम्प्युटर हे करत असतं. नंतर आपण पाहतो सुपर कॉम्प्युटर आलं.
आणि आता प्रत्येक गोष्ट ही डिजिटल झालेली आहे. डिजिटल म्हणजे प्रत्येकाचे प्रोग्रामिंग हे केलं जातं, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम केले जातात. त्यानुसार हल्ली आपण पाहतो पूर्वीचे जे मोबाईल होते आणि आत्ताचे मोबाईल, हे तुमचे जे हातातले जे स्मार्टफोन आहेत ते म्हणजे ते कॉम्प्युटरच आहे, म्हणजे कॉम्प्यूट करणारं, कॅल्क्युलेट करणारं. आता तुम्हाला कोणी मोबाईल शिक शिकवलं का? असं मोबाईल घेतलं की आपल्याला ते माहीत होतं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला मी पहिला मोबाईल घेतला होता, मोबाईल घेतल्यानंतर मी पाहायचं बरेचदा गोष्टी त्याच्यातल्या कळायच्याच नाही. ती साधे मोबाईल होते तरी कळत नव्हतं. नंतर त्याच्यात एस एम एस आले, तोपर्यंत एस एम एस वगैरे नव्हते, फक्त घ्यायचं आणि हे करायचं. सुरुवातीला इन्कमिंग आणि आउटगोईंग हे दोन्हीही चार्ज आकारायचे. आणि ज्या वेळेला त्या मोबाईलमध्ये गेम पण असायची आणि ते माझ्या मुलाच्या हातामध्ये तो मोबाईल पडल्यानंतर त्यानं ते शिकून घेतलं बऱ्याचदा त्यातलं. म्हणजे अशी वेळ आली की मला जर त्या मोबाईलमधलं काही समजलं नाही तर मी त्या मुलाला विचारायचं. म्हणजे पहा, डिजिटली इलिटरेट मी ठरलो आणि काही न सांगता तो चौथीचा मुलगा तो हुशार झालेला असायचा. आता तो मुलगा आता कॉम्प्युटर इंजिनियर आहे. मी बऱ्याचदा त्याला विचारतो, अरे हे कॉम्प्युटरमध्ये काय काय चालू आहे म्हणून. मी त्याला सहज एकदा विचारलं होतं की परभणी शहरामध्ये मी नोकरी करतो त्यावेळेला, आता परभणीमध्ये मोबाईलवर हे थ्री जी आले म्हणून त्याला विचारलं. त्यावेळेला तो पुण्याला शिकत होता आणि त्यानं मला सांगितलं की पप्पा मी वर्गामध्ये फाईव्ह जी शिकतोय. म्हणलं फाईव्ह जीमध्ये काय आहे? तर त्याचा प्रोजेक्ट होता सर एक, त्यांनी एक कार तयार केली छोटीशी आणि असे पट्टे मारले, काळे पांढरे पट्टे, आणि त्याला अशी प्रोग्रामिंग केली की ती कार ही त्या काळ्या पट्ट्यामध्येच चालायची, पांढऱ्या पट्ट्यामध्ये जर वळवली तिला तर ती जात नव्हती, इकडं ढकलायची. हल्ली ती टेक्नॉलॉजी नवीन कारमध्ये आलेली. ही दहा वर्षापूर्वी ती त्याच्यावर संशोधन हे चालू होतं त्याचं. आता ए आय तुम्हाला सगळ्यांना माहिती, ए I artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता. माझी मुलगी पण कॉम्प्युटर इंजिनियर झालेली आहे. मुद्दाम याच्यासाठी सांगतो की तिचं जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते ए आयमध्ये स्पेशलिस्ट आहे, ऑनर्स आहे ती ए आयमध्ये. आणि मी तिला विचारलं सहज, ह्याच्यात काय गमती जमती आहेत?
तर आपल्याला आश्चर्य वाटेल, हे अशा प्रकारच्या गमती जमती त्यामध्ये हे करता येतात. काही दिवसानंतर तुम्हाला ह्या टीचरची आवश्यकता भासणार नाही, आज सुद्धा गरज भासणार नाही. आता समजा मला कॉम्प्युटर लिटरसीवर किंवा डिजिटल लिटरसीवर व्याख्यान द्यायचं आहे, माझी सर्व माहिती मी फीड करायची चॅट जी पी टीच्या सहाय्यानं. मी जशाला तसं दिसेल संपूर्ण माहिती, त्याचं व्याख्यान ज्या भाषेत असेल त्या भाषेत मी बोलेल, मला तर काहीच माहीत नसतं, पण माझा वापर करून संपूर्ण ते व्याख्यान ॲटोमॅटिक तुम्हाला डिजिटली तयार करता येतं. आपल्या आवाजामध्ये हल्ली अशा घटना घडू लागल्या आहेत, आपल्या आवाजामध्ये आपल्याच फोनवरून आपल्या नातेवाईकाला दुसराच कोणीतरी असा प्रोग्रामिंग करून फोन लावतो आणि तो म्हणतो की मला ताबडतोब या या नंबरवर पैसे पाठवा. अशी फसवणूक, डिजिटल फसवणूक होऊ लागलेली आहे. आता इथं डिजिटल लिटरसी म्हणजे काय आहे? ऑनलाईन खरेदी विक्री त्याच्यामध्ये असेल, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन असेल, त्यात ए टी एमचा आपण पा वापर करतो, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड असेल त्याचा आपण समजा वापर करतो समजा. नंतर वेगवेगळ्या प्रकारची माहिती जमा करतो, माहितीचं कलेक्शन करणं, कोणत्याही प्रकारची माहिती. हल्ली विद्यार्थी वर्गामध्ये न बसण्याचं कारण हे, तुम्हाला जर एखादा पार्ट जर पाहायचा असेल, एखादं लेक्चर ऐकायचं असेल, तर तुम्ही ते लेक्चर टाईप केलं की कोणत्याही प्रकारची माहिती यूट्यूबवर तुम्हाला सहज मिळते. तुम्ही चॅट जी पी टी तुमच्या मोबाईलमध्ये आहे का? त्या चॅट जी पी टीच्या सहाय्यानं तुम्हाला कोणतीही माहिती त्या ठिकाणी जमा करता येऊ शकते. कोणतीही माहिती, काहीही त्यांना सांगा. तुम्हाला वाटलं चॅट जी पी टीच्या सहाय्यानं एखादं प्रेझेंटेशन तयार करायचं किंवा कोणतीही माहिती त्याच्यात सांगा, ती संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळते. माझ्याकडे एक विद्यार्थी आला, पी एच डीचा मी मार्गदर्शक असल्यामुळं त्या विद्यार्थ्यानं सांगितलं, सर मी काही माहिती चॅट जी पी टीच्या सहाय्यानं जमा करणार आहे, त्याचं एक्सप्लेनेशन करणार आहे, त्याचं इंट्रोडक्शन आणि त्याचं इंटरप्रिटेशन मी करू का? मी म्हणलं कर, पण ते प्रत्येक माहितीचा रेफरन्स दे, ही कुठून माहिती कोणाच्या सहाय्याने घेतली आहे अशी. म्हणजे सर्व व्यवहार, कम्युनिकेशन हे झटपट होऊ लागलेलं आहे. एक तुम्हाला बँकेचं उदाहरण देतो. अशा दोन बँका सह समोरासमोर होत्या, समजा इथं एक बँक आणि दुसरी इथं एक बँक. एक माणूस बँकेमध्ये जातो, इकडच्या बँकेचा चेक देतो आणि इकडच्या बँकेत पैसे ट्रान्सफर करायचे असतात.
मग तो बँकेच्या अधिकाऱ्याला म्हणतो, मी चेक डिपॉझिट केलेला आहे, हा किती दिवसानंतर डिपॉझिट होईल? ते म्हणलं चार दिवस लागतील याला कदाचित. ते म्हणलं कशाला चार दिवस लागतील म्हणलं, ते समोर तर बँक आहे, म्हणजे पंचवीस फुटाचं अंतर आहे आणि चार दिवस कशाला लागतात? नाही, प्रोसिजर करायला लागते म्हणलं सगळे आम्हाला, तरच ते पैसे जमा होतात. ते प्रोसिजरचा भाग असतो. तुम्हाला कशाची प्रोसिजर आहे? मग त्या बँकवाल्याने त्या माणसाला उदाहरण दिलं, समजा तुम्ही स्मशानभूमीच्या समोर मेलात, ॲक्सिडेंट झाला, मेलात तुम्ही, तिथंच पडलात, लगेच तुम्हाला घेऊन जाणार का तिथं स्मशानभूमीत आणि जाळून टाकणार का? नाही, त्याला प्रोसिजर करायला लागते. तुम्हाला उचलतील, घरी नेतील, आंघोळ घालतील, नंतर ताटीवर बसवतील, पुरोहित आणतील, बाकीचे लोक रडण्याची प्रोसिजर पूर्ण करतील आणि नंतर जाळतील. ही प्रोसिजर असते. एवढी प्रोसिजर आम्हाला ह्या चेकसाठी करायला लागते. आता या डिजिटल युगामध्ये त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. बदल काय झालेला आहे, आपण चेक जर डिपॉझिट केला त्या चेकमध्ये एक पट्टी असते पहा, ती मशीन रीड करते आणि जो कोणी अधिकारी असतो त्याला डिजिटल सिग्नेचर त्याला अलाउड केलेले असते. तो फक्त पाहतो ह्याच्या खात्यात पैसे आहेत का, हो, आणि ती समोरचा माणूस पाहतो, ती त्याला इंटिमेशन असेल, त्याला एक क्लिक केलं की काही सेकंदात पैसे इथून तिकडे जातात, ट्रान्सफर होतात. पूर्वी जर चेकनं पैसे जमा करायचे असेल, बाहेरगावचा जर चेक असेल तर त्याला महिना महिना दोन दोन महिने लागायचे. डी डी जरी काढला तर आपण पुण्याला डी डी पाठवायचा आहे, तर आपण डी डी घ्यायचा, आपण पोस्टानं पाठवायचा तो डी डी. आणि नंतर बँक काय करायची, त्या डी डीचं इंटिमेशन ज्या शाखेवर काढलेलं आहे त्या शाखेला पोस्टानं नंतर पाठवून द्यायची. ती त्यांचं पत्र आलं, त्यांचा डी डी आला की त्यावेळेला त्या लोकांना पैसे मिळायचे. त्याला किती कालावधी लागायचा. हल्ली आपण पाहतो पैसे पाठवले किती वेळात पैसे सेकंदामध्ये पैसे ट्रान्सफर होतात. म्हणजे जे ह्या डिजिटल जे ट्रान्झॅक्शन होतात त्याचे फायदेसुद्धा आहेत. त्यात नवीन नवीन जॉब निर्माण झालेले आहेत, स्पीडनं कामं होतात, त्याचबरोबर ट्रान्झॅक्शन हे क्लिअर कट असतात. आता वाटायचे फ्रॉड होत नाहीत, पण आता डिजिटल फ्रॉड हे होतात. डिजिटल फ्रॉड म्हणजे मोबाईलच्या सहाय्यानं फसवणूक होते, कसंही फसवणूक होते. मी आणखीन एक माझं एक उदाहरण देतो. एका कंपनीमध्ये कॉम्प्युटर इंजिनियर असलेला माझा मुलगा, त्याला एका हॅकरचा फोन आला आणि काही माहिती सांगितली. हॅकर म्हणजे कुणाचे खाते हॅक करणारे. आणि त्याला फोन आला की असं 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 असं, मग सांगितलं तुम्ही हे करा ते करा ते करा. आणि त्यानं विचारलं, ती म्हणला तू हॅकर आहेस माहिती म्हणला, आणि ज्या कंपनीमध्ये मी काम करतो, ज्याला आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, तर जे हॅकरला कसं पकडायचं त्याला कसं ट्रेस करायचं, तर त्याच प्रोजेक्टवर मी काम करतोय. बरं झालं म्हणलं मला आज तू हॅकर म्हणून भेटलास. मग त्याच्याशी त्यांनी चांगला संवाद साधला, तुम्ही का करतात असं करतात. आणि त्यानं सांगितलं की तू चॅलेंजवर माझं अकाउंट किंवा हे हॅक करून दाखव म्हणला, म्हणजे मला आणखीन त्याच्यात थोडी माहिती मिळेल माहिती मिळेल की आणखीन त्या प्रोग्राममध्ये मला काय बदल करता येईल. म्हणजे त्याच्यापासून सुद्धा ते शिकून घेतलं. त्याने म्हणला जाऊ द्या ना, म्हणला हे असं म्हणून तो सोडून दिला. कुठून तरी बिहारमधून तो होता. आणि त्याच्यातून त्याच्या डोक्यामध्ये अनेक काही बाबी आल्या लक्षात, म्हणजे हे कसं त्यांचा व्यवहार चालतो, काय करतात, हे करतात. त्या माणसानं सांगून टाकलं, मला तुम्हाला तर शक्य नाही हॅक करणं. तर त्यानं ते समजा सांगून टाकलं. त्याचा परिणाम असा झा झाला की त्यांना त्याच्यावर अभ्यास केला आणि त्याला जी स्विस बँक आहे त्याची ऑफर आली होती, S B S B S C म्हणून एक बँक आहे, त्याची ऑफर आली, पण त्यानं ती नाकारली, कारण फारच सिक्रेट त्याचं काम हे करावं लागतं म्हणून त्यानं त्याची ती नाकारली. आम्हाला एकदा आमच्या मिसेसचं खातं पाहिजे होतं, त्यात बॅलन्स किती पाहिजे होता. आता मिसेस माझी दुसरीकडे, त्याची ती प्रिंटआउट पाहिजे होती. मग ती म्हणला मी काढू का, म्हणलं काढ. त्यानं ती बँकेचं अकाउंट ओपन केलं, तिथून डाउनलोड करून घेतलं आणि त्याची प्रिंट काढली. आणि त्याचा मॅनेजरला सांगितलं, मी तुझ्या याच्यातून अशी अशी एक प्रिंटआउट घेतलेली आहे. योगायोगानं तो मॅनेजर जो होता त्या बँकमध्ये त्याचा मित्रच होता तो, त्यानं सांगितलं तुझ्या खात्यामधून मी एवढं प्रिंटआउट घेतलेले, पैसेसुद्धा मी ट्रान्सफर करू शकतो. म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटलं, अरे म्हणलं तू काय हॅकर होतो की काय? ते मला नाही, हॅकरचे पोलीस म्हणून आम्ही काम करतो, Ethical hacker.
Ethical hacker, ethical.
म्हणजे काही जे इथिक्स असतात समजा त्यातनं. आता ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे, जसं ए आयची सांगितलं, ही चांगली तेवढी आहे आणि वाईट पण तेवढी आहे. जसं आपण पाहतो अणुबॉम्बचा अणुचा शोध कशामुळे लागला होता? आपल्याकडे इलेक्ट्रिसिटी निर्माण व्हावी म्हणून कमी खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात. पण त्याचा वापर आता कसा झालेला आहे? जसं आपण पाहतो काडीपेटीचा शोध लागला, काडीपेटीचा. आता ही काडीपेटीपासून आपण चांगल्याही गोष्टी करतो आणि वाईट गोष्टी करतो. तसं हे ए आयमुळं भविष्यामध्ये काय होईल हे काय सांगता येत नाही. हे टेक्नॉलॉजी जेवढी तारक असेल तेवढीच मारक पण असू शकते. तुम्हाला जर जास्त अभ्यास करायचा असेल तर तुम्ही जे चॅट जी पी टी आहे ते सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर म्हणजे ते तुमच्या मोबाईलमध्ये घेऊन पाहू शकता. तर या निमित्तानं एक नवीन माहितीवर बोलण्यासाठी या महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी आणि प्राचार्य यांनी मला संधी दिली आणि तुम्ही सुद्धा अत्यंत शांत रीतीनं हे भाषण ऐकून घेतलं. आता शांत रीतीनं माझं लक्ष तुमच्याकडं होतं, पण प्राचार्य कदाचित तुमच्याकडे पाहते असतील, ए शांत ऐका. <laughs> पण तरीसुद्धा तुम्ही शांत रीतीनं ऐकून घेतलं. फक्त.